सोलापूर जिल्ह्याला भीमा नदीसोबत वरदान ठरलेल्या सीना नदीला पूर आल्यानं नदीकाठच्या जनजीवनावर परिणाम झाला आहे. दारफळ सीना येथील ऐतिहासिक महादेव मंदिराला पुराच्या पाण्याने वेढा घातला आहे, तर रस्त्यांवर पाणी आल्यानं वाहतूक पूर्णपणे ठप्प झाली आहे. सध्या सीनामाई कोपली अशी चर्चा स्थानिक नागरिकांमध्ये सुरू आहे. दारफळ येथील सीना नदीच्या काठी असलेले प्राचीन महादेव मंदिर सध्या पुराच्या वेढ्यात आहे. मंदिराच्या पायऱ्यांपर्यंत पाणी पोहोचले असून काही भागांमध्ये पाणी मंदिरातही शिरले आहे. हे दृश्य पाहण्यासाठी अनेक जण गर्दी करत आहेत. वाढत्या पाण्याच्या पातळीमुळे स्थानिक नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण आहे. पूर आल्यामुळे अनेक ठिकाणी रस्त्यांवर पाणी साचले आहे. विशेषतः दारफळ सीना येथे रस्त्यांवरून पाणी वाहत असल्यामुळे प्रशासनाने वाहतूक थांबवली आहे. यामुळे प्रवाशांना अडचणी येत आहेत. तसेच निमगाव येथील बंधाऱ्यावरून मोठ्या प्रमाणात पाण्याचा विसर्ग होत असल्यामुळे राहुल नगरचा संपर्क तुटला आहे.